नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कोथिंबीर वडी बनवत आहोत. ही कोथिंबीर वडी न वाफवता न शिजवता बनवणार आहोत, त्यामुळे अगदी बॅचलर किंवा तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा सहज बनवाल अशी कोथिंबीर वडी एकदम सोपी आहे बनवायला. आणि ही बनवून जरी ठेवली तरी तुम्ही दहा ते पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकता, आरामात टिकते. मुलांना डब्याला देऊ शकता, प्रवासाला सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. चला तर मग पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. कुरकुरीत कमी तेलकट कोथिंबीर वडी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी एक गड्डी कोथिंबीरची घेतलेली आहे. तर इथे मी हिरवीगार टवटवीत कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीर निवडत असताना देठसुद्धा घ्यायची आहेत, कारण कोथिंबीरपेक्षा देठांमध्ये जास्त स्वाद असतो, त्यामुळे कोवळी देठं घ्यायची आहेत आपल्याला कोथिंबीरची. कोथिंबीर अगोदर निवडून घ्या, त्यानंतर कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्या आणि धुतल्यानंतर चाळणीमध्ये पाणी नितळण्यासाठी ठेवायची. पूर्ण पाणी नितळल्यानंतरच आपल्याला ही कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालायचं. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचं. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकता. इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठामुळे सुद्धा कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी तयार होते. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक चमचा ठेचलेला लसूण. तुम्ही अद्रक लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद, त्यानंतर तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. त्यानंतर यामध्ये घालायचं दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सगळे हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे पाणी घालून मळायचं आहे. पाणी पण आपल्याला सुरुवातीला घालताना अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. एकदाच पाणी न घालता जसं लागेल तसं आपल्याला पाणी यामध्ये घालूनच पीठ मळायचं आहे. आणि पीठ मळताना घट्टसर पीठ मळायचं आहे, पातळ पीठ अजिबात मळायचं नाही. आपल्याला ही वडी आज लाटून बनवायची आहे. कोथिंबीर वडी आज आपण लाटून बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला घट्टसरच पीठ मळायचं आहे. जसे जसे पाणी लागेल तसे तसे आपल्याला यामध्ये पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, घट्टसर पीठ मळून घ्या म्हणजे कोथिंबीर वडी व्यवस्थित येईल. तर बघू शकता इथे तुम्ही मी पीठ घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यावर एक ते दीड चमचा तेल घालायचं आणि तेल घातल्यानंतर व्यवस्थित मळून घ्यायचे. तेल का घालायचं, कारण तेल घातल्यामुळे आपल्याला व्यवस्थित वडी लाटता येईल आणि चिटकणार नाही अजिबात पोळपटला, म्हणून आपल्याला हे व्यवस्थित तेल लावून परत मळून घ्यायचं आहे पीठ. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता याचे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला लगेचच लाटून घ्यायचं आहे, पण लाटण्या अगोदर आपल्याला पोळपोटला तेल लावून घ्यायचं. तेल व्यवस्थित लावून घ्यायचं म्हणजे आपलं जे हे कोथिंबीर वडीचं पीठ आहे ते अजिबात पोळपटला चिटकणार नाही. त्याचबरोबर आपल्याला बेलनला सुद्धा आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल दोन्हीला पण लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर लगेचच आपल्याला कोथिंबीर वडी बनवण्यासाठी लाटून घ्यायचे. आज आपण कोथिंबीर वडी न वाफवता न शिजवता बनवणार आहोत. तर या पद्धतीने आज आपण कोथिंबीर वडी लाटून बनवणार आहोत.
आणि लाटताना अजिबात हे पोळपाटला चिटकलेलं नाही पीठ, याचा अर्थ आपलं पीठ व्यवस्थित हे मळलेलं आहे. मळताना आपण घट्टसर मळलेलं आहे आणि तेलसुद्धा मळताना घातलेलं आहे, त्यामुळे अजिबात हे पोळपाटला पीठ चिटकलेलं नाही, व्यवस्थित हे लाटून झालेलं आहे. तरी तर आपल्याला कोथिंबीर वडी कट करून घ्यायची आहे. तर चौकोन आकारामध्ये इथे मी व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. साईडचं जे पीठ आहे ते काढलेलं आहे नको असलेलं, आणि ते परत कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर मी चौकोनी आकारामध्ये कोथिंबीर वडी कट करून घेतलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही कोथिंबीर वडी कट करून झालेली आहे, अजिबात पोळपाटला चिटकलेली नाही. तर पाहू शकता जास्त जाड पण नाही लाटलेली ही कोथिंबीर वडी आणि जास्त पातळ पण नाही लाटलेली. मस्त अशी आपली ही खुसखुशीत आणि कुरकुरीतसुद्धा तेवढीच तयार होते ही कोथिंबीर वडी. आता आपली इथे कोथिंबीर वडी तयार झालेली. आता आपण ही कोथिंबीर वडी लगेचच तळून घेऊया. कोथिंबीर वडी तळण्यासाठी इथे मी तेल कढईत गरम करून घेतले. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला कोथिंबीर वडी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर इथे मी कोथिंबीर वडी घालून घेतलेली आहे तेलामध्ये आणि कोथिंबीर वडी तेलामध्ये घातली की लगेचच पलटी करायची नाही, लगेचच तिला हलवायची नाही. आपल्याला एक अर्ध्या मिनिटासाठी तरी आपल्याला तेलामध्ये ठेवायची, नंतरच आपल्याला कोथिंबीर वडी हलवायची आहे. आणि सतत हलवत आपल्याला व्यवस्थित ही कोथिंबीर वडी चांगली तळून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही कोथिंबीर वडी तळत आहे आणि मीडियम गॅसवरच तळून घ्यायची. रंगसुद्धा मस्त असा आलेला आहे कोथिंबीर वडीला. तर हे बघा इथे आपली कोथिंबीर वडी तळून झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशीच आपल्याला सगळी कोथिंबीर वडी तळून घ्यायची आहे. मस्त अशी आपली इथे कोथिंबीर वडी कुरकुरीत खुसखुशीत तळून झालेली आहे. अचानक कधी कोथिंबीर वडी खाण्याची इच्छा झाली तर या वेगळ्या आणि सोप्या पद्धतीत मस्त कुरकुरीत आणि कमी तेलकट कोथिंबीर वडी नक्कीच करून पहा. तर मंडळी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला कोथिंबीर वडी कशी बनवायची ती सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला हा कोथिंबीर वडीचा व्हिडिओ कसा वाटला किंवा ही कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशा तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.